माननीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष bhartiy boudha mahasabha व राष्ट्रीय अध्यक्ष समता सैनिक दल, माननीय दीपक कदम सर, संस्थापक आंबेडकरवादी मिशन, मंचावर उपस्थित भदंत यांना मी वंदन करतो आणि सगळे उपस्थित इथे जे मन गण्यमान्य व्यक्ती आहेत आणि माझे मित्र आणि मैत्रिणींनो, बेसिकली बुद्धिस्ट समाज संघ हा कन्सेप्ट कुठे आला होता? हा कन्सेप्ट एका गोष्टीतनं आला की या समाजाला देणारा समाज बनायचा आहे. आम्ही विचार करतो की आमचे दोन महापुरुष आहेत, म्हणजे ज्यांना आम्ही फॉलो करतो, एक भगवान गौतम बुद्ध, दुसरे बाबासाहेब आंबेडकर. हे देणारे लोक होते, त्यांचे पोरं मागणारे राहायला नाही पाहिजे, देणारे व्हायला पाहिजे, या संकल्पनेतून हा संघाची स्थापना झाली. आता देणारा समाज बनवा बनवायचा जर असेल तर त्याच्यामध्ये कमीत कमी सगळ्यात पहिल्यांदा देणारा तुम्हाला माहीत असेल की पारामिता म्हणजे दान पारामिता आम्ही जागृत करायला पाहिजे. आणि देताना आम्ही काय करू शकतो, जेव्हा आम्ही नेहमी डिस्कशन करतो की we can give time, talent and treasure, तर या माध्यमातून इथे सिव्हिल लाईन आहे आणि मराठोली, बेसिकली सिव्हिल लाईनमध्ये धम्मचक्र प्रवर्तनाचा कार्यक्रम होत होता. मला चांगल्या प्रकारे माहिती आहे, तेव्हा आम्ही गौतम नगरच्या याच्यामध्ये संजय भाऊ गणवीर आणि यांच्या परिसरामध्ये आम्ही तो कार्यक्रम करत होतो. हळूहळू तो कार्यक्रम मोठा झाला. मोठा झाल्याच्या नंतर नंतर कुठेतरी असं वाटलं की नाही, आपण स्वाभिमानाने काम करायला पाहिजे. त्यावेळेस एक काय होते सांगू, आम्ही शॉर्टकट नेहमी करतो. आम्ही शॉर्टकट असं करतो की जर आपल्याला काही बनवायचं असेल तर भगवान गौतम बुद्धाची मूर्ती मांडून टाकायची आणि हे जिओ जमीन सरकारी वो है हमारी, आपली जमीन बनवायची, त्याच्यामध्ये कार्यक्रम करायचा. आम्ही त्याला आडा घातला. आम्ही विचार केला की जर आपल्या बापाने संविधान बनवलेलं आहे तर तो संविधानाचं पालन आम्ही करायला पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्यात पहिल्यांदा इथे ही जागा विकत घेतली. ही जागा विकत घेताना कमर्शियली ही जागा विकत घेतली. विकत घेतल्याच्या नंतर मग आता दान पारमिता काय होतं सांगू, बुद्धिस्ट समाज संघाच्या बद्दल आता इथे मी भीमराव आंबेडकर साहेब किंवा दीपक कदम साहेबांनीच सांगत होतो की चीफ सेक्रेटरी पासनं तर मोठे मोठे सेक्रेटरी आले. त्या लोकांनी म्हटलं की नाही बाबा, तुम्हाला जनरली काय होते, मुवमेंट आम्ही चालवताना आम्ही काय करतो, आपली मुवमेंट एखाद्या पुढाऱ्याला किंवा एखाद्या पॉलिटिकल पार्टीला किंवा शासनाला गहाण ठेवतो. ते लोक तुम्हाला पैसे देतात आणि त्या माध्यमातून आम्ही मुवमेंट चालवायचा प्रयत्न करतो. ती मुवमेंट चालत नाही, तुम्ही मुवमेंट विकता. तर बेसिकली ही मुवमेंट विकायला नाही पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही विचार केला. आम्हाला चीफ सेक्रेटरी म्हणत होते की तुम्ही इथे प्रपोजल सबमिट करा, आम्ही तुम्हाला दोन कोटी किंवा पाच कोटी देऊ. आम्ही म्हणला नाही, आमच्यामध्ये स्वाभिमान आता जागृत झालेला आहे. या संडे असेंब्लीच्या माध्यमातून तुम्हाला माहीत असेल इथे कोणत्याही मोठ्या व्यक्तीचा दान नाही, एका व्यक्तीची ही संघटना नाही आहे. या संघटनेमध्ये आल्याच्या नंतर आज हा नऊ हजार स्क्वेअर फीटचा हॉल आहे, एकशे पन्नास बाय साठचा. याच्या खालच्या जागी एक आपली लायब्ररी आहे, ज्या लाय म्हणजे अनागारिक धम्मपाल सार्वजनिक वाचनालय, ज्यांच्या माध्यमातून अडीचशे ते तीनशे विद्यार्थी नोकरीवर लागले. आपली बँक आहे, त्या बँकेमध्ये नियर अबाउट दहा कोटीची आज आजकाल उलाढाल झालेली आहे. आपण ओपीडी, आपले डॉक्टर लोक इथे ओपीडी पण चालू करतात. अशा माध्यमातून हे सगळे लोक विमुख जे कार्यक्रम आहेत हे आम्ही स्वबळावर चालू केले. आणि हा स्वबळ कशामुळे की आम्ही संडे असेंब्ली, जे गजबे साहेबांनी सांगितलं, संडे असेंब्लीच्या कन्सेप्टमध्ये निरंतरता, बुद्धिझममध्ये एकच गोष्ट आहे, हा ती गोष्ट आहे निरंतरतेची. आम्ही जेव्हा म्हणतो की पंचशिलाचं पालन करायचं डिस्क्रिटली, म्हणजे कधी कधी सगळं करता, निरंतरतेने तुम्ही कराल तर तुम्हाला काही ना काही मिळेल.
बुद्धिस्ट समाज संघ या गोष्टीचा तुम्हाला मी सांगतो एक म्हणजे उदाहरण आहे की निरंतरतेने तुम्ही धम्माचं पालन केल्यावर काय होऊ शकते. एकही पॉलिटिकल मदत नाही घेता, एकही एकही गव्हर्नमेंटची मदत नाही घेता करोडोचा हा संथागार इथे उभा झाला फक्त धम्माच्या पायी आम्ही आहोत म्हणून. आणि तेव्हा मला असं वाटलं आणि त्यावेळेस त्यावेळेस मला वाटलं बाबासाहेबांना की नाही, तुम्हाला माहीत असेल जेव्हा बाबासाहेबांना लोकांनी म्हटलं की नाही बा तुम्ही शीख धर्म द्याल तर आम्ही तुम्हाला इथले हे बनवून टाकू, तुम्ही मुस्लिम धर्म घ्या तर आम्ही तुम्हाला हे बनवून टाकू, तेव्हा बाबासाहेबांनी म्हटलं मी माझ्या लोकांना असा धम्म देत आहे याच्यामध्ये हजारो निजाम पैदा होतील. पण अल्टिमेटली काय झालं, आम्ही धम्मालाही आपल्या हिशोबाने वळवायचा प्रयत्न केला आणि निजामाच्या जागी आम्ही गुलाम बनत गेलो. तर बेसिकली धम्म धम्माला आपल्या जीवनामध्ये जाणून घेणं, त्याला निरंतर उतरवणं याचा एक्झाम्पल हा बुद्धिस्ट समाज संघ आहे. यानंतर काय झालं की बुद्धिस्ट समाज संघामध्ये तीन गोष्टी आहेत ज्या गोष्टीवर हा बुद्धिस्ट समाज संघ उभा आहे: स्वाभिमान, स्वावलंबन आणि शिक्षण. स्वाभिमान म्हणजे देणारा समाज. आता तुम्हाला माहीत असेल की या याच्या बुद्धिस्ट समाज संघामध्ये जशी मी लायब्ररी सांगितली, जशा प्रकारे एक बँक सांगितली, त्याचबरोबर इथे शवयान आहे. उके बंधू म्हणून तुम्हाला माहीत असतील जे पेपरचा डिस्ट्रीब्युशनचं काम करतात, त्यांच्या घरी दहा हजाराचा सोफा नव्हता. एक गोष्ट सांगण्यासारखी आहे, दहा हजाराचा सोफा नव्हता, त्यांनी दहा लाखाचा शवयान एका मिनिटामध्ये दानामध्ये दिलं. आणि त्या याच्यानी आणि त्यांच्याकडे तो शवयानामुळे आता मी जेव्हा एनालिसिस केला, आज पुष्कळचे वक्ते बोलणार होते, पण आता एकचा कार्यक्रम दोनला चालू झाला. भीमराव आंबेडकर साहेबांना मुंबईला जायचं आहे, दीपक कदम सर इथे विद्यार्थ्यांच्या बरोबर इंटरॅक्शनसाठी थांबणार आहे जास्त वेळपर्यंत. तर त्या याच्यामुळे जेव्हा समजा त्यांनी दहा लाखाचं जेव्हा शवयान दानामध्ये दिलं, त्या शवयानातून प्रत्येक वर्षी एक ते दीड लाख रुपयाचं उत्पन्न आपल्याला मिळत आहे. त्याच्यानंतर आपण तो विचार केला शवपेटी पाहिजे, तर मग आपल्या प्रज्ञाताई डोंगरे यांनी आपल्या आईच्या स्मृतीप्रित्यर्थ पन्नास हजाराची त्यावेळेस शवपेटी दानामध्ये दिली. ती शवपेटी आम्ही घरी आणि त्या त्या याच्यातून कमीत कमी चाळीस पन्नास हजार प्रत्येक वर्षाचं उत्पन्न होत आहे आणि लोकांना त्याची सेवा पण मिळत आहे. तर अशा प्रकारे म्हणजे काय होते, आम्ही लोकांना सेवा देऊन किंवा लोकांच्यासाठी चांगलं काम करून कसं काय उत्पन्न करू शकतो. आम्ही नेहमी की नाही बुद्धिस्ट समाज संघामध्ये जेव्हा एनालिसिस करतो तर मला मडामे सर म्हणजे माझे मार्गदर्शक आहेत, त्यांची एक गोष्ट मला आठवते की आम्ही बेसिकली त्या फुलपाखरासारखे असायला पाहिजे, जो फुलावर बसतो मध काढतो पण त्याला इजा पोहोचवत नाही. तर बेसिकली हा संघ असा पाहिजे की आम्ही लोकांचे कामं करायला पाहिजे, एक सहभागाच्या भावनेतून काम करायला पाहिजे आणि याच्यातून जोही म्हणजे एक काही आम्ही उभा करतो ती एका व्यक्तीची नाही पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल बुद्धिस्ट समाज संघाच्या कार्यकारिणीचा बोर्ड आजपर्यंत कधी लागला नाही. दोन हजार नऊ आठ नोव्हेंबर दोन हजार नऊ ला याच ठिकाणी आपल्या जे भंतेजी आहेत त्यांच्या माध्यमातून धम्मदीक्षेचा कार्यक्रम झाला होता. तीन लोक तीन हजार लोकांची दीक्षा इथे घेण्यात आली होती. आजपर्यंत कार्यकारिणीचा बोर्ड लागला नाही, कारण की इथे प्रत्येक कार्यक्रमाचा अध्यक्ष वेगळा असतो आणि त्याचमुळे हा संघ टिकून आहे. जिथे काय होते सांगू, आमच्या सोशल मुवमेंटचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम मी आहे, आय. हा आय एवढा मोठा राहतो ना, हा आय कधी लहान होत नाही. साहेब बनतो, माहित नाही की साहेबांमुळे आम्ही साहेब बनलो, हे बाबासाहेब आहेत ज्यांच्यामुळे आज साहेब बनलो, आम्ही विसरून जातो ह्या गोष्टी. आणि ज्या बाबासाहेबांची सगळ्यात मोठी जर काही असेल ना, म्हणजे बाबासाहेबांच्या बद्दल आठवताना मला त्यांच्या डिग्र्या जास्त महत्त्वपूर्ण नाही लागत, मी खरोखर सांगतो, मला त्यांचा त्याग मोठा वाटतो.
त्यांनी जो त्याग केला, तुम्ही विचार करा, आपल्या मुलाबाळांना ते सांभाळू शकले नाही, आपल्या पत्नीला ते सांभाळू शकले नाही, स्वतःच्या स्वास्थ्य ते सांभाळू शकले नाही, आणि फक्त याच्यासाठी की आम्ही कोट घालून आणि सूट घालून या जागेमध्ये बसायला पाहिजे म्हणून. तर त्या बाबासाहेबांचा जो त्याग आहे, आम्ही नेहमी विचार करायला पाहिजे की नाही खरोखर मी बाबासाहेबांसारखं व्हायला पाहिजे. एव्हरीबडी, आम्ही नेहमी ब-, एक गोष्ट सांगतो, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झाला सांगतो, आम्ही बाबासाहेबांना भगवान मानलं, बाबासाहेबांना डोक्यावर घेतलं, डोक्यामध्ये घेतलं नाही, म्हणून बाबासाहेब व्हायचा आम्ही प्रयत्न केला नाही. आम्ही बाबासाहेबांच्या पायाची धूळ तरी व्हायला पाहिजे. Ten raise to power minus six, आम्ही त्याला म्हणतो मायक्रो आंबेडकर किंवा नॅनो आंबेडकर. आणि ते कशावर नव्हते सांगू, बेसिकली आम्ही काय त्याग केला हे आम्ही विचार करायला पाहिजे. आम्ही नेहमी काय विचार करतो, माझ्याकडे उरलेला वेळ, माझ्याकडे उरलेला पैसा आणि माझ्याकडे उरलेला टॅलेंट समाजाला देतो, आणि त्याच्यामुळे जी मुवमेंट चालू होते ती उरलेली मुवमेंट चालू होते. जेव्हापर्यंत बाबासाहेबांनी आपल्या जीवनाचा पैसा, पीक पैसा, पीक वेळ आणि पीक टॅलेंट दिला, म्हणून आम्ही इथे सगळे बसलेलो आहोत. तर बेसिकली आम्ही हा विचार करायला पाहिजे जेव्हा घरी बसताना की आम्ही समाजासाठी काय केलं. आम्ही जेही आहोत साहेब, मी सांगतो, तुमची एज्युकेशन, तुमच्या सगळ्या डिग्र्या बाजूला सरा, बाबासाहेबच्या नंतर आम्ही काहीच नसतो, आम्ही गावाच्या बाहेर असतो. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय होते, मी आता औरंगाबादमध्ये माझं ट्रान्सफर झालेलं आहे मुंबईवरनं. फॉर्च्युनेटली त्यावेळेस मला दीपक कदम साहेबांची माझी भेट झाली. एका कार्यक्रमामध्ये दीपक साहेबां कदम साहेबांच्या बरोबर होतो. ते जशा प्रकारे आंबेडकरवादी मिशन, म्हणजे थोडं संक्षिप्तमध्ये लोक देतील, पण मी ज्याच्या ज्याच्यामुळे प्रभावित झालो, वीस वर्षापूर्वी दीपक कदम साहेबांनी तहसीलदार असताना राजीनामा दिला, लग्न न करता वीस वर्षापासून निरंतर लोकांना U P S C, M P S सीचे ते कोचिंग देतात. दीड हजाराच्या वर विद्यार्थ्यांना त्यांनी नोकरीवर लावून दिलं. एकशे ऐंशी I A S, I P S झाले. यांना यांना आम्ही म्हणू शकतो की हे मायक्रो आंबेडकर आहेत, हे आंबेडकरांचे पाईक आहेत. आम्ही सगळे थेरॉटिकल आहोत, म्हणजे including myself, I am telling you, I am I am selectively Ambedkar, I am not I am not absolute Ambedkar. Absolute Ambedkar तो असतो जो जीवनाला वाहून घेतो. आता कसं होते, सांसारिक मोहमाया आहे, आम्ही सगळे करू शकत नाही, म्हणून संघाची आवश्यकता आहे. एखादा वेळ एखादा माणूस वेळ देईल, एखादा माणूस पैसा देईल, एखादा माणूस आपला टॅलेंट देईल, आणि अशा प्रकारे संघाच्या माध्यमातून आम्ही काही करू शकतो. आणि हा एक्झाम्पल आहे की बुद्धिस्ट समाज संघ. पहिल्यांदा मला असं वाटते हा असा एक संघ असेल जिथे लोक रांगेने उभे राहून पैसे देतात. मी मुंबईपर्यंत आतापर्यंत विचार केला, मी कित्येक म्हणजे आता म्हणजे भीमराव आंबेडकर साहेबांच्या बरोबर माझं सौभाग्य आहे की मी दोन तीनदा त्यांच्याशी भेटलो, त्यांच्यापर्यंत मी गेलो, त्यांच्याशी जेव्हा मी बोललो तेव्हा जेव्हा मी सांगतो त्यांना तर लोकांना विश्वास बसत नाही की लोक खरोखर रांगेने उभे राहून पैसे देत असतील म्हणून. ही आहे दान पारमिता. तुम्हाला माहीत आहे, जेव्हा आम्ही भगवान गौतम बुद्धांच्या बद्दल विचार करतो, भगवान गौतम बुद्धाला आम्ही सम्यक संबुद्ध म्हणतो. सम्यक संबुद्ध आणि बुद्ध याच्यामध्ये फरक काय आहे की दहा पारामितापैकी निरंतरतेने एक पारामिता तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्ही तुम्हाला बुद्धत्व प्राप्त होऊ शकते, पण जे दहाही पारामिता पारामितामध्ये पारंगत आहेत त्यांना सम्यक संबुद्ध म्हणतात, राईट. तर भगवान गौतम बुद्धाच्या सम्यक संबुद्धाचा जो मार्ग आहे तर त्या मार्गाच्या हिशोबाने किंवा त्यांनी दिलेल्या धम्माच्या मार्गाच्या हिशोबाने आपण जर खरोखर काम करत राहिलो, स्टार्टिंगमध्ये काय होते, आपण जेव्हाही काम करताना आपल्याला विरोध येतो, that is but natural. विरोध आल्यानंतर आपण खचू नाही जायला पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपण हळूहळू जर समोर गेलो तर हा सेकंड हॉल आणि याची सगळी वास्तू त्याच्यामुळे उत्पन्नात आली. आता हा पहिला होता स्वाभिमान, त्यानंतर स्वावलंबनामध्ये आम्ही बँक उभी केली. आता थर्ड जो आहे, माझा फक्त एवढं बोलून I will stop, कारण की आम्हाला वक्त्यांना ऐकायचं आहे. थर्ड जो आहे तो शिक्षण आहे. मी सांगतो, शिक्षणाशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही आपल्याला समाजाला वर आणायसाठी, राईट. त्याच्यासाठी बुद्धिस्ट समाज संघाच्या माध्यमातून आपल्याला शिक्षणाच्या याच्याने दोन हजार पंचवीस मध्ये there is a plan. त्या प्लॅनच्या हिशोबाने ते एका माणसाने होणार नाही. फॉर्च्युनेटली आता मी जॉईंट डायरेक्टर या पदावर आहे. मला माहिती आहे कॉलेजेस कसे आणायचे, युनिव्हर्सिट्या कशा चालू करायच्या, म्हणून फक्त मला लोकांची साथ पाहिजे. आपल्याला पंचवीस मध्ये एक कॉलेज उभा करायचा आहे, तीस पर्यंत कमीत कमी त्याच्यामध्ये डिग्री, डिप्लोमा सगळे एज्युकेशन यायला पाहिजे. त्याच्यानंतर पंचवीस पर्यंत what we want की आमची कमीत कमी एक वेस्टर्न युनिव्हर्सिटी पाहिजे, ज्याच्यामध्ये कमीत कमी आमचे जे धम्माचे जे लोक आहेत, म्हणजे जे श्रामणेर आहेत आणि उपासक हे दोन्ही सोबत शिक-, शिकायला पाहिजे. अशा प्रकारची कमीत कमी पन्नास शंभर एकरमध्ये मोठी युनिव्हर्सिटी या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये आपण चालू करायचा एक मानस आहे. हा थर्ड पॉईंट आहे शिक्षणाचा. तो जर आम्ही करू शकलो तर खऱ्या अर्थाने की नाही पे बॅक टू सोसायटी जे आम्ही म्हणतो, जर आम्ही हे मान्य केलं ना की जे आम्ही आहोत ते बाबासाहेबांमुळे आहोत आणि बाबासाहेबांनी आम्हाला जे दिलं ते समाजाला वापस करायसाठी दिलं, तर जोपर्यंत आम्ही देणार नाही आणि आयला कमी करा. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम I आहे. हा मी येतो ना, मी मुळे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, मी साहेब साहेब झाल्यानंतर सगळं काही गौण होऊन जाते. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची मुवमेंट की नाही जे आय जे साहेब आहेत ना त्यांनी नाही चालवली, जे साहेब नाही आहेत त्यांनी चालवलेली आहे. तर अशामुळे सगळ्यांना माझं एक निवेदन आहे, कारण की आजच्या कार्यक्रमामध्ये एक तर नागरिक सत्कार आहे, त्याच्यामुळे भीमराव आंबेडकर साहेब, दीपक कदम साहेबांचा सत्कार करण्यासाठी मॅक्सिमम लोक इथे येतील. त्याच्यानंतर त्यांना आपण ऐकून घेऊ. त्याच्यामुळे जास्त न बोलता आम्ही आठ नऊ लोक इथे बोलणार होतो, पण आठ नऊ लोकांना आम्ही कट शॉर्ट करून दोन लोकांनीच फक्त इथे संबोधन केलं. तर मी विनंती करेन याच्यानंतर की बुद्धिस्ट समाज संघाच्या जे तीन आहेत, स्वाभिमान, शिक्ष-, स्वावलंबन आणि शिक्षण, शिक्षणाच्या याच्यामध्ये तुमचा लोकांचा साथ पाहिजे. याच्यानंतर वर विहाराचा एक थर्ड जो फ्लोअर आहे तो विहाराचा फ्लोअर आहे. आमच्या आतापर्यंत दोन कार्यकारिण्या झालेल्या आहेत. याच्यानंतरची थर्ड कार्यकारिणी माझी अशी इच्छा आहे, obviously that depend by other, की महिलांच्या माध्यमातून ही कार्यकारिणी इथे आपण उभी करावी आणि त्याच्या माध्यमातून आपण शिक्षणासाठी आणि विहारासाठी दोन्ही सोबत असायला पाहिजे. विचार करा, धम्म आणि education, this two things are parallel, आम्ही त्याला वेगवेगळं करू शकत नाही. त्या हिशोबाने आपण मुवमेंट करू. मला इथे बोलू दिलं, तुम्ही सगळ्यांनी मला ऐकलं. Thank you, thanks a lot.